ठाणे जिल्हा शाखा आयोजित दोन दिवसीय नवीन मतदार नोंदणी शिबिर लावण्यात आले होते. सदर मोहिमेस ठाणे जिल्हाप्रमुख केदारजी दिघे साहेब, शहरप्रमुख श्री प्रदीपजी शिंदे, उपशहरप्रमुख वसंत गवाले, विभागप्रमुख जीवाजी कदम, शाखाप्रमुख तानाजी कदम, भास्कर शिर्के, ज्ञानेश्वर बागवे, धोंडीराम मोरे, उपशाखाप्रमुख देवेंद्र सोरटे, संजय पाठक, मिलिंद दळवी, युवासेना समन्वयक विजय साळुंके, विशाल सोरटे उपस्थित होते. चौफेर वार्तासाठी संपादिका प्र प्रतीक्षा झगडे, ठाणे, महाराष्ट्र.